Welcome to my YouTube channel. मी आहे पूनम. तर आज दिवसभरात आम्ही काय काय करणार ते तुम्ही बघणारच आहात. आज आहे दत्त जयंती. सर्वांना दत्त जयंतीच्या खूप खूप शुभेच्छा. आज उरणमध्ये खूप मोठी यात्रा असते, तर आज दिवसभर तेच चालू असणार आहे. आम्ही दुपारनंतर जाणार आहे. आता मी चालले मठात, देवपूजा वगैरे करून झालेली आहे. तर आता आम्ही निघालो आहे मठात जायला. मठात जाऊन येते, नंतरला बाकीची सगळी कामं आटपते.
श्रीमंत महागणाधिपते नमः. श्री कुलदेवाळू आरती श्री गणपती ओमकारा. औट मात्र कोटी सूर्य समप्रभाकरा समप्रभाकरा. ओवाळू आरती श्री गणपती ओमकारा. बिंदू रूपे अचल अभय निर्गुण निराकारा. योग माया हरता मात्र विजयी भव पसारा. ओवाळू आरती श्री गणपती ओमकारा. पीतवर्ण सुजकारा उकार निर्मित वर्ण राक्षसी अखिल चराचरा. ओवाळू आरती श्री गणपती ओमकारा. लीन करसी रक्तवर्ण तू सकल जनमकारा. अनन्य शरणागतया दासा तव पदी दे तारा. ओवाळू आरती श्री गणपती ओमकारा. जय जय सद्गुरु स्वामी समर्था. आरती करू गुरुवर्या रे. अगाध महिमा तव चरणांचा.
वंदी जो बाळा जो जो रे जो जो.
जो बाळा जो जो रे जो जो. तिसऱ्या दिवशी आनंद झाला, मोठा स्वर्ग कैला वाजली घंटा. पाची अमृत सोन्याचा ताटा, जो बाळा जो जो रे जो जो. नगरा जणासी सुंटडा वाटा, जो बाळा जो जो रे जो जो बाळा जो जो रे जो जो. चौथ्या दिवशी चंद्रपूजेचा प्रकाश पडला माही सूर्याचा. नवल लक्षी तारे प्रकाश, जो बाळा जो जो रे जो जो. चंद्राचा जळवी हिरे रत्नाचा, जो बाळा जो जो रे जो जो, जो बाळा जो जो रे जो जो. पाचव्या दिवशी दत्त दिगंबर स्वर्गवासी ती विभूती सुंदर. शंख चक्र गदा घाली अलंकार, जो बाळा जो जो रे जो जो. गळा शोभे सोन्याचे हार, जो बाळा जो जो रे जो जो, जो बाळा जो जो रे जो जो. सहाव्या दिवशी नारद बोले, अत्री ऋषींचे भाग्य उजळले. श्री गुरुदत्त जन्मासी आले, जो बाळा जो जो रे जो जो. पाचामृत तिथे वाटले, जो बाळा जो जो रे जो जो. सातव्या दिवशी हिंडतवनी केरी नारळ चापा चंदन. नाच मांडला मोर हंसान, जो बाळा जो जो रे जो जो, जो बाळा जो जो रे जो जो. आठव्या दिवशी कल्पतरुला आसान बघा खाली बसण्याला. कामधेनू नित्य सेवेला, जो बाळा जो जो रे जो जो. कामधेनू नित्य सेवेला, जो बाळा जो जो रे जो जो. नवव्या दिवशी बोले गणपती, औदुंबरारी दत्त बैसती. दत्त मागुनी वृक्ष पूजिती, जो बाळा जो जो रे जो जो. दत्त मागुनी वृक्ष पूजिती, जो बाळा जो जो रे जो जो. तया होई पुत्र संतती, जो बाळा जो जो रे जो जो, जो बाळा जो जो रे जो जो. दहाव्या दिवशी स्नान काशीला, अन्न प्रसाद माहूरगडाला. स्मरण केले केदारलिंगाला, जो बाळा जो जो रे जो जो, लयदार केले माऊलिंगाला, जो बाळा जो जो रे जो जो. प्रत्येक दिवशी हा नेम जो बाळा जो जो रे जो जो, जो बाळा जो जो रे जो जो, जो बाळा जो जो रे जो जो. श्री गुरुदेव दत्त दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा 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 श्रीपाद वल्लभ दिगंबरा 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 श्रीपाद वल्लभ दिगंबरा. दत्त जयंतीच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा.
आत्ताचा व्हिडिओ मी आता इथेच एंड करत आहे. मस्तपैकी मठात जाऊन आलो, आरती पण भेटली, खूप मस्त वाटलं, खूप मन प्रसन्न झालं आणि खूप छान वाटलं. आम्ही घाईत गेलो होतो, वाटलं नव्हतं, पण टायमिंग झाला होता आरतीचा म्हणून आम्ही थांबलो. आरती पण भेटली, मस्त वाटलं. आणि रिदूनी बघा काय करून ठेवलं, सगळं घरभर फुलं आणि आता काय हट्ट आलं. तर आजचा व्हिडिओ मी आता इथेच एंड करत आहे. जर तुम्हाला आमचे व्हिडिओ आवडत असतील तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Thank you. बघते बघा काय.
जा, तू जा ना मग, तू जा रे. हा, इधर, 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 छान आहे. नाही मग काही.